सेवाभाव, समर्पण आणि मानवतेच्या दिव्य उत्सवाचं स्वरूप होऊ घातलेल्या 78व्या वार्षिक निरंकारी संत समागमाच्या ग्राउंड सेवांचा शुभारंभ रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिता रमेशजी यांच्या पावन शुभहस्ते निरंकारी आध्यात्मिक स्थळ समालखा येथे करण्यात आला. हा संत समागम 31 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर 2025 दरम्यान आयोजित होणार आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी वार्षिक निरंकारी संत समागमाच्या सेवांची सुरुवात एका अत्यंत भावपूर्ण क्षणाने झाली. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिता रमेशजी या दिव्य जोडीच्या शुभहस्ते या सेवांचं उद्घाटन करण्यात आलं. हे दृश्य केवळ एक परंपरा जतन करणारे नव्हते, तर सेवा, श्रद्धा आणि मानवता यांच्या प्रती खोलवर आस्था असल्याचं जिवंत प्रतिबिंब ठरलं. या शुभप्रसंगी मिशनची कार्यकारिणी समिती, केंद्रीय सेवादल अधिकारी तसेच हजारो भाविक भक्तगण सेवा भावनेने तन्मय होऊन उपस्थित होते. या भव्य दिव्य आयोजनाच्या पूर्वतयारीच्या सेवांमध्ये भाग घेण्यासाठी संपूर्ण देशातीलच नव्हे तर मुंबई आणि पुणेसह महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने सेवादल स्वयंसेवक आणि अन्य सेवादार भक्त समालखा स्थित निरंकारी आध्यात्मिक स्थळाकडे रवाना झालेत. या विविधतेने भरलेल्या जगामध्ये एका बाजूला मानव मात्र भाषा, संस्कृती, जातीपाती आणि धर्माच्या नावाखाली विभाजित झालेले दिसत आहेत, तिथे दुसऱ्या बाजूला एक शाश्वत सत्य आपणा सर्वांना एका अतूट सूत्रामध्ये गुंफलंय. आपण सर्व एकाच ईश्वराची लेकरं आहोत, जो ईश्वर वेळोवेळी अनेक रूपांमध्ये साकार होऊन प्रेम, करुणा, समानता आणि मानवतेचा दिव्य संदेश देत आलाय. आमची वेगवेगळी रूपं, वेगवेगळे राहणीमान असून आमच्यामध्ये तीच एकसारखी चेतना, जीवनशक्ती प्रवाहित होतीये. तीच आम्हाला एकमेकांशी जोडण्याचं कार्य करते. हीच भावना आत्मसात करून संत निरंकारी मिशन मागील 96 वर्षापासून वसुधैव कुटुंबकम अर्थात अवघे विश्व एक परिवार ही दिव्य भावना जिवंत करत आहे. निरंकारी मिशन केवळ प्रेम, शांती आणि समरसता यांचा पावन संदेश नसून सत्संग, सेवा आणि विशाल संत समागमांच्या माध्यमातून तो कृतीत उतरत आहे. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिता रमेशजी यांचे हार्दिक अभिनंदन संत निरंकारी मंडळाच्या प्रधान आदरणीय राजकुमारी तसेच संत निरंकारी मंडळाचे सचिव आदरणीय जोगिंदर सुखीजाजी यांनी पुष्पगुच्छ देऊन केले आणि शुभ आशीर्वादांची कामना केली. समागम सेवेच्या शुभारंभ प्रसंगी हजारोच्या संख्येने उपस्थित दर्शनाभिलाषी भाविक भक्तगणांना संबोधित करताना सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांनी सांगितलं की आज समागम सेवांच्या पावन प्रसंगी उपस्थित राहताना अत्यंत आनंद होतोय. प्रत्येकाच्या मनामध्ये जो उत्साह आहे त्याची सुंदर झलक अनुभवायला मिळते. निसंदेह सत्संग सेवा करत प्रत्येक मन भक्तिमय होतोय. सर्वांमध्ये या परमात्म्याचं रूप पाहायचंय. कोणत्याही प्रकारचा अभिमान न करता सर्वांचा आदर सन्मान करत सेवा करायची आहे. निरंकार प्रभूचे ध्यान करत या परमात्म्याची जोडून राहायचंय. समागम हा केवळ समूह रूपात एकत्रित होण्याचं नाव नव्हे, तर तो एक सेवेचा एक प्रबळ भाव आहे. आपण आपल्या अंतर्मनामध्ये डोकावून आत्ममंथन करत हे पाहायचं आहे की आमचं जीवन खरोखरच कोणत्या दिशेने चाललंय. परमात्मा आतही आहे आणि बाहेरही. आपण स्वतःमध्ये कोणत्या प्रकारची भिंत तयार करायची नाही, तर स्वतःच्या अंतर्मनात डोकावून मनामध्ये साठलेल्या उणिवांमध्ये सुधारणा करायची आहे. जवळपास 600 एकर परिसरात पसरलेले हा समारंभ स्थळ सेवा, श्रद्धा आणि मानवतेचं प्रतीक आहे. इथे लाखो भक्तांचा निवास, भोजन, आरोग्य आवागमन आणि सुरक्षा यासारख्या सर्व व्यवस्था पूर्ण श्रद्धे आणि निस्वार्थ भावनेने केली जाते. देश विदेशातून आलेले संतजन, सेवेमध्ये मग्न महात्मा आणि समाजाच्या सर्व स्तरातून आलेले भाविक भक्तगण या महाउत्सवामध्ये सहभागी होऊन एकत्व, समर्पण आणि आत्मिक आनंद अनुभवतात. यावर्षी समागमाचं शीर्षक आत्ममंथन असे. याचा अर्थ आपण आपल्या अंतरात डोकावून विचार आणि कर्मांना आत्मज्ञानाने शुद्ध करण्याची प्रेरणा होय. हा प्रवास सद्गुरूकडून प्रदत्त ब्रह्मज्ञानानेच सुरू होतो आणि आत्मिक शांती, आनंद तसेच मोक्षाचं दार उघडतो. मानवतेचा हा दिव्य उत्सव फक्त निरंकारी मिशनच्या अनुयायांनाच नव्हे, तर प्रत्येक धर्म, जात, भाषेच्या देश विदेशातील मानवप्रेमींचे खुल्या दिलाने स्वागत करतो. ही अशी भूमी आहे जिथे मानवता, आध्यात्मिकता आणि सेवाभाव यांचा अनुपम संगम दृष्टिगोचर होतो. एक अशी अलौकिक अनुभूती प्रदान करतो जी शब्दांच्या पलीकडील आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.